संघाच्या अजरामर गीतांना महादेवन यांचा SwarSaj. सरसंघचालक डॉक्टर MohanBhagwat यांच्या हस्ते SanghGeet संग्रहाचे लोकार्पण. मातृभूमीच्या भक्तीतून संघगीतांची उत्पत्ती होते. या गीतांच्या रचनाकारांची नोंद नसली तरीही राष्ट्रभक्तीची भावना समान असल्याचे प्रतिपादन सरसंघचालक डॉक्टर MohanBhagwat यांनी केले. खासदार सांस्कृतिक महोत्सव समिती Nagpur द्वारे आयोजित या नव्या संगीताचा साज चढलेल्या या SanghGeet संग्रहाचे लोकार्पण सरसंघचालक डॉक्टर MohanBhagwat यांच्या शुभ हस्ते रविवारी सुरेश भट सभागृह, रेशीमबाग, Nagpur येथे पार पडला. त्यावेळी ते बोलत होते. SanghGeet संग्रहामध्ये ShankarMahadevan यांनी स्वरबद्ध केलेली दहा गीते समाविष्ट आहे. काही गीतांना नव्याने चाली देण्यात आले आहे. या विशेष सोहळ्यास राज्याचे मुख्यमंत्री DevendraFadnavis, केंद्रीय मंत्री NitinGadkari, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, खासदार सांस्कृतिक महोत्सव समितीचे अध्यक्ष अनिल सोले हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. संगीत आणि शब्द हे भावनेचे वाहक आहेत. उत्तम शब्द थेट हृदयाला भेटतात आणि त्याला संगीताची जोड असल्यास त्याचे ग्रहण अधिक गतिशीलतेने होते. संघगीतातील शब्दांच्या मागे जीवनाची तपस्या आहे. संघगीतांचे कवी शोधणे कठीण आहे. जीवनाची तपस्या स्वयंसेवकांकडून हे गीत तयार करून घेते. संघाकडे भारतातील सर्व भाषांमधील गीतं असून त्यांची संख्या सुमारे पंचवीस हजारांच्या वर आहे, अशी माहिती देखील यांनी यावेळी दिली. पूर्वी एकदा संघाच्या कार्यक्रमाला आल्यावर ShankarMahadevan म्हणाले होते की हा कार्यक्रम म्हणजे एक सरगम आहे असे वाटते. आज त्यांनी आपल्या सरगमातून संघशिलो निर्माण केल्याचे गौरव उद्गार सरसंघचालक डॉक्टर MohanBhagwat यांनी काढले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला देशाचे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांची रचना निर्माणों के पावन युग में हम चरित्र निर्माण न भूले आणि श्रीधर भास्कर वर्णेकर यांची मनसा सतत स्मरणीय या रचना ShankarMahadevan यांनी सादर केल्या. त्यानंतर श्रीकृष्ण गोपालजी यांनी हम करे राष्ट्राराधन या गीताची महती सांगितली आणि महादेवन आणि चमूने हे गीत संग्रहातील उत्तमपणे गायले. साने गुरुजी यांची बलसागर भारत होवो हे गीत महादेवन यांनी सादर करताच सभागृहात भारत माता की जयचे स्वर निनादले. तत्पश्चात दत्तात्रय होसबळे यांनी चरैवते चरैवते हे गीत कशाप्रकारे संघ स्वयंसेवकांचा कार्यमंत्र आहे हे विशद केले आणि लागलीच महादेवन यांनी ते उत्स्फूर्तपणे सादर केले. संस्कृती सबकी एक चिरंतन या गीताने सभागृहात ऊर्जा संचारित केली. भैयाजी जोशी लिखित ध्वजकेशरी शिवाचे नव्या चालीतील गायन महादेवन यांनी केले. तत्पूर्वी या गीताविषयी त्यांनी आपले मनोगत व्यक्त करून परमपूजनीय केशव बळीराम हेडगेवारांचे स्मरण केले. एकता, स्वतंत्रता, समानता आणि सूरसंगम तालसंगम हे संचलन आणि एकतेची अनुभूती देणारे गीत त्यानंतर गायले. संघाचे अखिल भारतीय प्रचार प्रमुख स्वतंत्र रंजनजी यांनी आपल्या संदेशातून शुभेच्छा दिल्या आणि त्यानंतर SanghGeet विश्व में गुंजे हमारी भारतीचे सादरीकरण.
महाराष्ट्र की फेवरेट प्राजक्ता माली करेगी दोपहर बारह बजे महल रोकड़े ज्वेलर्स की ग्रैंड ओपनिंग। सुबह सुबह छह बजे सिल्वर और गोल्ड की ज्वेलरी मेकिंग चार्जेस पर मिलेगा फ्लैट साठ परसेंट ऑफ। जैसे जैसे घड़ी आगे बढ़ती जाएगी ना, वैसे वैसे फाइव फाइव परसेंट डिस्काउंट कम होता जाएगा. दोपहर बारह बजे से मिलेगा flat thirty percent off. Diamond jewellery की मेकिंग चार्जेस पर मिलेगा हंड्रेड परसेंट ऑफ. और इस सेलिब्रेशन में लगाएंगे चार चांद सोनाली कुलकर्णी के साथ शाम पांच बजे.